झटपट पैसे कमावून श्रीमंत होण्याची स्वप्न अनेक जण बघतात, तर काही लोक आपल्या पैशांच्या वृद्धीसाठी शेअर बाजारासारखे पर्याय निवडतात. मात्र शेअर बाजारामधल्या गुंतवणूकदारांची सध्या झोप उडाली आहे आणि याचं कारण म्हणजे केवळ भारतामधलाच नाही तर जगातला शेअर बाजार अभूतपूर्व गडगडलाय. याचं नेमकं कारण काय? डिस्काउंटेबल रेसिप्रोकल टॅरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम झालाय? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या धोरणांच्या निषेधार्थ रविवारी अमेरिकेत झालेल्या अभूतपूर्व निदर्शनांच्या पाठोपाठ सोमवारी जगभरातील शेअर बाजारांनी अक्षरशः गटांगळ्या खाल्ल्या आणि ट्रम्प यांच्या धोरणांमुळे जागतिक मंदी पुढ्यात उभी ठाकली असल्याची भीती आणखीनच गडद झाली. काही विश्लेषकांनी तर सोमवारच्या घसरणीचे वर्णन काळा सोमवार टू पॉईंट ओ असे केले, कारण सोमवार एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी जगभरातील शेअर बाजार असंच कोसळलं होतं आणि तब्बल एक पूर्णांक एक्क्याहत्तर लक्ष कोटी डॉलरचं नुकसान झालं. त्या घडामोडीला काळा सोमवार असं संबोधण्यात आलं. ताज्या पडझडीची व्याप्ती किती मोठी असू शकते याचा त्यावरून अंदाज यावा. ही घसरण केवळ बाजारातील एक घटना नव्हती, तर ती आर्थिक, धोरणात्मक व मानसिक बदलांची जागतिक प्रतिक्रिया होती. ट्रम्प यांच्या आयात शुल्क धोरणाने केवळ शेअर बाजारांनाच नव्हे तर जागतिकीकरण या संकल्पनेवरील विश्वासालाही धक्का दिलाय. ब्रिटन व सिंगापूरच्या पंतप्रधानांनी तर हे केवळ बाजारातील चढ उतार नसून हा जागतिकीकरणाच्या युगाचा शेवट असू शकतो असे स्पष्ट संकेत दिले. सोप्या शब्दामध्ये सांगायचं तर गुंतवणूकदारांची तब्बल एकोणीस लाख कोटींची जी गुंतवणूक होती ती गमावली आहे. याचं कारण म्हणजे महासत्ता असणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांचे निर्णय. टॅरिफच्या संदर्भातील त्यांनी जे निर्णय घेतले त्यामुळे आता जगभरातले देश आणि तिथले गुंतवणूकदार धास्तावलेत. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी शनिवारी जागतिकीकरणाविषयी इशारा दिलाय आणि या शुल्कामुळे अर्थव्यवस्थेला हानी पोहोचू शकते, एक व्यापार युद्ध होऊ शकतं असं त्यांनी म्हटलंय. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशी ला जगभरातल्या शेअर बाजारामध्ये एकाच दिवसात सगळ्यात मोठी घसरण झाली होती. त्याच दिवसाची आठवण खरं तर आज सुद्धा काढली जाते. केवळ गुंतवणूकदारांनाच नाही तर जगामधल्या श्रीमंत व्यक्तींना सुद्धा ट्रम्पच्या धोरणाचा फटका बसलाय. यामध्ये जगामधल्या पाचशे श्रीमंत व्यक्तींनी एका दिवसामध्ये अब्जावधी रुपये गमावलेत. Elon Musk, Mark Zuckerberg, Bill Gates या लोकांसोबतच भारतामधले मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांना सुद्धा अब्जावधी डॉलरचं नुकसान झालंय.
trump सरकारच्या या टॅरिफनुसार चीनवरती चौतीस टक्के, व्हिएतनामवरती सेहेचाळीस टक्के आणि कंबोडियावरती एकोणपन्नास टक्के तर आपल्या भारतावरती सव्वीस टक्के इतका कर आकारला जातोय. अमेरिका ही जगामधल्या अनेक देशांसाठी महत्वाची अशी मोठी बाजारपेठ आहे, कारण अमेरिका हा देश स्वतः वस्तूंच्या उत्पादनामध्ये तितका अग्रेसर नाहीये. त्याऐवजी इतर देशांवरती अमेरिका खरं तर अवलंबून आहे आणि याच गोष्टींचा फायदा घेऊन donald trump यांनी इतर देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवरच शुल्क आता वाढवलाय आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की या वस्तूंच्या किमती ज्या होत्या त्या कमालीच्या वाढल्या. यामुळे अमेरिकेमधल्या नागरिकांनाच त्या वस्तू खरेदी करायच्या आवाक्याच्या बाहेर गेल्यात. तर दुसरीकडे अमेरिकेने आयात शुल्क वाढवल्यामुळे इतर देशांच्या निर्यातीवरती सुद्धा निर्बंध आलेत. आज अमेरिकन जनता रस्त्यावर आहे आणि त्याचे पडसाद सर्व जगभर उमटत आहेत. आज अमेरिकेत करण्यात आलेली निदर्शने ही सर्वात मोठी होती असे आता सांगण्यात येतंय. पण trump यांच्या टॅरिफ वॉरमुळे आणखी एक गंभीर परिणाम समोर आलाय आणि तो म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेला धक्का बसलाय. त्यामुळे धोक्याचे संकेत मिळालेत. त्यातून जग कसे सावरणार हे आता प्रत्येक देशावर अवलंबून आहे. उद्योगांमध्ये घसरण झाली आणि प्रत्युत्तराच्या धमक्या यांची एक लाट आली. त्यामुळे जगभर एक प्रतिस्पर्धेचे वातावरण निर्माण झाले आणि चीनने अमेरिकेवर गुंडगिरी केल्याचा आरोप केला तर युरोपियन युनियनने अमेरिकेवर तसेच कर लावण्याची धमकी दिली आहे. व्यापार युद्ध आणि शुल्क युद्धामध्ये कुणीही विजेता नसतो असे चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते म्हणाले. ते तंतोतंत सत्यही आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी अमेरिकेला आपला टॅरिफ मागे घेण्याचे आवाहन केले. अर्थात अमेरिका ते मानणार नाही हे सत्य आहे. त्यामुळे या युद्धात फक्त जगच नव्हे तर अमेरिकाही होरपळणार आहे. पण trump यांच्यासारख्या हट्टी नेत्याला हे सांगणार कोण, आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, donald trump संपूर्ण जगाचा बाजार उठवणार का? अमेरिका सर्वांना भुईसपाट करून स्वतःच बादशाह होईल का? की trump संपूर्ण जगाला नव्या आर्थिक संकटात टाकतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.